सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र happy rider adventure. Good morning दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, सकाळचे जवळजवळ साडेआठ वाजलेले आहेत आणि स्वच्छ सूर्यप्रकाश आहे. बघा आपण, आकाश किती निरभ्र आहे. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, वातावरण अतिशय आल्हाददायक आहे, पण कडाक्याची थंडी वगैरे नाहीये. मुंबई आहे, मुंबई परिसरात कडाक्याची थंडी तशी खूपच दुर्मिळ आहे. गुलाबी थंडी म्हणतात, मोजून वर्षभरात आठवडाभर मिळते आम्हाला. त्या मानाने ग्रामीण भागातली जे मंडळी आहे ते थंडीचा खूप छान आनंद घेत असतील. काही वेळेला त्यांना खूप कडाक्याची थंडीसुद्धा जाणवते. विशेषतः महाराष्ट्रात निफाडला, नाशिकला बऱ्यापैकी थंडी असते. आठ डिग्री नऊ डिग्रीपर्यंत नाशिक, निफाड इथे थंडी रेकॉर्ड झालेली आहे. तर मुंबई सोडल्यानंतर आपण जेव्हा कासारा घाटाच्या मार्गाने जातो किंवा इकडे पनवेलच्या पुढे जातो त्यावेळेला मग थंडी जाणवते. धुळ्याला सुद्धा बऱ्यापैकी थंडी असते. आमच्या ताई राहतात, छायाताई धुळ्याला, तिथेही कडाक्याची थंडी आहे असं त्यांचं आम्हाला माहिती मिळत असते. उंच उंच इमारतींचे टावर्सचे अमाप पीक आमच्याकडे आलेलं आहे. सर्वत्र इमारतीच इमारती आहेत, भरपूर कन्स्ट्रक्शन्स आहेत. आतापर्यंत बारा माळ्याचे टावर होते आमच्याकडे मीरा भाईंदरला, पण आता चाळीस मजल्यांपर्यंत बांधकामाची परवानगी मिळालेली आहे. त्यामुळे ground floor, first floor, second floor म्हणजे तीन चार माळे पार्किंगचे, त्यानंतर चाळीस माळे रेसिडेन्सचे आहेत. इतके कन्स्ट्रक्शन इथे भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. टेरेसवर पाण्याचं नियोजन करणारे आमचे हे भाऊ बघा किती प्रॉम्प्टली काम करत आहेत, सिन्सिअरली काम करत आहेत.
आमच्या सोसायटीमध्ये सेफ्टी गेटचं काम चालू आहे. हे बघा, सेकंड फ्लोअरला एक सुरक्षिततेसाठी एक स्टीलचं गेट बनवायचं काम चालू आहे. त्याचं मेजरमेंट घेत आहेत हे कामगार मंडळी. त्याचा सेक्शन त्यांनी बनवलेला आहे आणि त्याचा फायनल जे आउटपुट आहे ते आता बनवत आहेत. हार्डवर्क करत आहेत आणि अचूकतेने काम करत आहेत. पुष्पा पुष्पा नाम सुनकर फ्लावर लगा क्या, झुकेगा नहीं साला. आमचे कामगार मंडळींमध्ये सुद्धा विनोद बुद्धी आहे आणि खूप एन्जॉय करतायत ते आपल्या कामाची, कामाच्या सोबत धमाल करता आहेत, विनोद करता आहेत, हार्डवर्क तर करतातच आहेत आणि सोबत कामाचा पूर्ण पूर्ण आनंद घेत आहेत. संध्याकाळची वेळ आहे. किती छान इथे लाइटिंग केलेलं आहे जॉगर्स पार्कमध्ये, सुंदर वाटतंय. बघा, आपण सेल्फी मोडवर हे गार्डन बघूया. हा D J I Pocket three camera आहे आणि याचे बघा लो लाईट परफॉर्मन्स सुद्धा खूप छान आहे. काळोखात किंवा संध्याकाळच्या वेळेला सुद्धा याचा परफॉर्मन्स अतिशय छान वाटतोय. आपण आता सेल्फी मोड घेऊया. हे बघा, हे ना किती क्वालिटी क्लिअर आहे, सुंदर वाटत आहे.
सावली असली तरी तिथे असा खूप पुसट आहे असं वाटत नाही आणि सु-, प्रकाश असला तिथे कलर जास्त ब्राईट वाटत नाही. वेल बॅलन्स आहे ब्राईटनेस आणि शॅडो.
ओम जय दक्षिणामूर्ति. दृष्टिपात संकल्प मात्र से जगती कुंडलिनी, स्वामी जगती कुंडलिनी. क्रियावती क्रीडाएं करती, क्रियावती क्रीडाएं करती, जाए न जो वर्णी. ओम जय दक्षिणामूर्ति. षट चक्रों को.
दोस्तों, आप कैसे हो?
मस्त है अंकल.
बढ़िया. घूमने के लिए आए हैं? Very good, very good. Garden में कितने बार चक्कर लगाए हैं?
तीन बार.
तीन बार चक्कर लगाए. Very good, very good. और पढ़ाई कैसा चल रहा है आपका?
मस्त चल रहा है.
पढ़ाई चलता है. Very good, very good. चलो, thank you, thank you.
Bye.
गार्डनमध्ये मोकळ्या जागेत खूप सारे विद्यार्थी रनिंगची प्रॅक्टिस करत आहेत, धावता आहेत, धमाल करता आहेत, मस्ती करता आहेत. प्रशिक्षित स-, शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा व्यवस्थित व्यायाम चाललेला आहे, एक्झरसाइज चाललेली आहे. ही सर्व नवीन पिढी बघून खूप आनंद होतो, कारण हेच आमचे भविष्यातले मोठे शिलेदार आहेत आणि हीच आमची देशाची प्रॉपर्टी आहे. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या काही सूचना असतील तर कृपया कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.